मित्रांनो, नवीन रेल्वे भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात जास्त जर जागा बघितल्या बाकीच्या राज्यांच्या तुलनेत तर महाराष्ट्रासाठी रेल्वेने जास्तीत जास्त जागा तुम्हाला ठेवलेल्या आहेत, ते पण आपण बघणार आहोत. ओव्हरऑल जागा कमी आहेत मित्रांनो, परंतु कमी असल्यामुळं या ठिकाणी भरपूर विद्यार्थी, भरपूर म्हणजे मी म्हणतो ऐकणाऱ्यापैकी नव्याण्णव टक्के विद्यार्थी मित्रांनो याला सिरियस घेणार नाहीत, परंतु जे एक टक्के विद्यार्थी याला सिरियस घेतील मित्रांनो, कारण बघा मा-, मानसिकता बघा, जागा जास्त असल्या की सगळे तुटून पडतात. ओके, ग्रुप डीची भरती आली सगळे तुटून पडतात, रेल्वे टी सी म्हणजे एन टी पी सीची आली सगळे तुटून पडतात. पण रेल्वेच्या छोट्या मोठ्या जाहिराती जे की आपण परीक्षा मराठीमधून देऊ शकतो, त्याला वेतन पण चांगलं असतं, परमनंट सरकारी नोकरी आहे, तरी पण जागा कमी आहेत. एकच क्रायटेरिया असतो, जागा कमी आहे, त्यामुळे बरेच विद्यार्थी फॉर्म कमी भरतात. तर फॉर्म कमी भरतात मित्रांनो, त्यामुळे ओव्हरऑल जर आपण कॉम्पिटिशन बघितली तर तेवढीच राहते. ठीक आहे, जागा जास्त असल्या काय कमी असल्या काय, त्यामुळे त्याचा ताण घेऊ नका. तरी पण अजून मी तुम्हाला का भरावा हे अजून भरपूर यामध्ये तुम्हाला समजावून देणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी फॉर्म भरल्याने तुमचं नुकसान काहीच नाही, म्हणजे असं नाही की तुमची फी वाया जाते वगैरे वगैरे. तुम्हाला तर माहिती रेल्वे जी आहे ती तुम्ही परीक्षेला जाऊन जरी बसला तर रेल्वे तुमची काय करते मित्रांनो, फी रिफंड करत असते. ओके, अनरिझर्व असेल, ओबीसी असेल, पुरुष उमेदवारांची फक्त शंभर रुपये फी घेते. तर याच्या व्यतिरिक्त बाकीच्या सगळ्या महिला असतील, सगळे या ठिकाणी एस सी एस टी कॅटेगरीतील उमेदवार असतील, सगळ्यांची फी शून्य रुपये फायनली होते. कारण फी आहे तशी रेल्वे काय करते मित्रांनो, तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन ॲपियर जरी झाला, जाऊन जरी नुसता बसला परीक्षा हॉलमध्ये, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमची सगळीच्या सगळी या ठिकाणी कॅटेगरीमधली फी माघारी भेटते, सर्व महिलांची सर्व फी माघारी भेटते. आणि ओपन आणि अनरिझर्व कॅटेगरीतले फक्त शंभर रुपये तुमची फी घेतली जाते. म्हणजे आता फीचा तर ताण नाही मित्रांनो. या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता मित्रांनो, पाचशे रुपये हे जे आहे ते ओपन आणि या ठिकाणी ओबीसी पुरुष उमेदवारांकडून घेतले जातात. किती? पाचशे रुपये. परंतु तुम्ही नुसतं जाऊन जरी परीक्षेला बसलं तर त्या पाचशे रुपयातले चारशे रुपये या ठिकाणी तुमचे आहे तसे तुमच्या तुमच्या बँक खात्यामध्ये पुन्हा पाठवले जातात. म्हणजे तुम्हाला किती? शंभर रुपये फक्त फी पडली. ठीक आहे, पुरुष उमेदवारांना ओपन आणि ओबीसी. बाकी सगळ्या महिला उमेदवार असतील, सगळ्या एस सी एस टी कॅटेगरीतील उमेदवार असतील, पी डब्ल्यू डी असतील, फिमेल असतील, ट्रान्सजेंडर असतील, सगळ्या ई डब्ल्यू एस जेवढ्या पण ओके ओपन आणि ओबीसी पुरुष उमेदवार सोडले तर बाकीच्यांना फक्त अडीचशे रुपये सुरुवातीला फी असते. पण नुसतं तुम्ही जाऊन जरी भेट बसला तर अडीचशेच्या अडीचशे तुमची सगळी बँक खात्यामध्ये जमा केली जाते. म्हणजे तुम्हाला किती रुपये फी पडली? शून्य रुपये फी पडली. त्यामुळे रेल्वेचा फॉर्म भरताना कधीही घाबरायचं नाही किंवा पैसे जातील असा विचार करायचा नाही. तुमचे पैसे बँक खात्यामध्ये तुमचे तुमचे रिटर्न केले जातात. ही बँक रेल्वे भरतीसाठी चांगली गोष्ट आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी शंका असल्या तरी तुम्ही बिंदास मित्रांनो क्लास संपल्यानंतर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. परंतु कॉलवर तेच विचारायचं जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलेलं नाही किंवा या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं नाही. ठीक आहे, म्हणजे रिपीट होणार नाही, मला पण ते सांगावं लागणार नाही. सोबतच दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वेमध्ये मित्रांनो संधीच संधी आहेत.
दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला तर माहिती रेल्वेने वर्षभराचं कॅलेंडर आधीच जाहीर केलं आहे आणि त्यानुसार भरपूर परीक्षा या ठिकाणी होत आहेत. ओके, जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या परीक्षा आहेत ते सर्व डिक्लेअर केलं आहे. आता निम्म्या वर्षभराचं त्यांनी भरपूर जाहिराती काढलेल्या आहेत, आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्तच काढल्या. आता उर्वरित हे राहिलेलं आहे जुलै ते डिसेंबरपर्यंत सुद्धा भरपूर जाहिराती आहेत, त्यापैकी काही जाहिराती आलेल्या आहेत मित्रांनो, काही या ठिकाणी येणार आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी तुमची दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर कोणकोणत्या पदासाठी पात्र आहात त्यासाठी मित्रांनो तुम्ही या नंबरला सुद्धा कॉल करू शकता फक्त माहिती घेण्यासाठी सुरुवातीला. आणि तुम्हाला वाटतं की मला क्लासेस पण लावायचे आहेत तर एकदम कमी फीमध्ये मित्रांनो सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला live class, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला या ठिकाणी दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. रेल्वेचा या ठिकाणी संपूर्ण अभ्यासक्रम मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, ठीक आहे, ह्याच्यात तुम्हाला नोट्स पण भेटतात, टेस्ट पण भेटतात, लाईव्ह क्लास भेटतात, रेकॉर्डेड क्लास भेटतं. आणि हे फक्त मित्रांनो सध्या ऑफरमध्ये दोनशे नव्याण्णवमध्ये सुरुवात केलेली आहे द्यायला, त्यामुळे त्याचा तुम्ही नक्की नक्की काय करू शकता, लाभ घेऊ शकता. तरी ऑफर संपण्याच्या अगोदर त्याचा सुद्धा तुम्ही नक्की नक्की काय करू शकता, लाभ घेऊ शकता. याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर नक्की या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. सोबतच यामध्ये तुम्हाला सरळ सेवेची सुद्धा तयारी होते मित्रांनो. उद्या तलाठी भरती, झेडपी, महानगरपालिका यांची जरी जाहिरात आली तर ती याच दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला notes, test, live class, recorded class भेटणार आहे आणि रेल्वेचं सुद्धा यामध्येच भेटणार आहे. लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेडसुद्धा तुम्ही पाहू शकता, त्यामुळे नक्की ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता या ठिकाणी ऑल इंडियासाठी ही जाहिरात आलेली असते आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो. आता आपण ऑल इंडियामध्ये आपल्या महाराष्ट्रासाठी ओके वेस्टर्न रिजनला किती आहे ते आपण बघणार आहोत. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की बाबा महाराष्ट्रासाठी सगळ्यात जास्त आहेत तर ते पण आपण या ठिकाणी बघणार. बघा अहमदाबादला या ठिकाणी जर आपण बघितलं तर टोटल एकावन्न जागा आहेत. त्यानंतर प्रयागराजला जर या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो एक्केचाळीस या ठिकाणी आपल्याला जागा दिसत आहे टोटल. ठीक आहे, त्यानंतर आर आर बी अजमेरला जर आपण या ठिकाणी बघितलं तर चौतीस तुम्हाला जागा दिसत आहेत. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी पुढे जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो बँगलोरला जर आपण बघितलं तर ब्याऐंशी जागा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो भोपाळला या ठिकाणी एक्केचाळीस जागा दिसत, म्हणजे मुद्दाम तुलना करतो आहे की आपल्याला बाबा या ठिकाणी केवढी मोठी बाकीच्या राज्यांपेक्षा संधी आलेली आहे आणि या ठिकाणी आपण मराठीमधून देऊ शकतो. बिलासपूरला या ठिकाणी अठ्ठेचाळीस दिसत आहेत, चंदीगडला या ठिकाणी आपण बघू शकता अठ्ठेचाळीस आहेत, चेन्नईला जर या ठिकाणी बघितलं तर एकशे त्रेचाळीस या ठिकाणी आपल्याला जागा दिसत आहेत. ठीक आहे, म्हणजे जागा या ठिकाणी किती कमी आहेत. गोरखपूरला जर या ठिकाणी बघितलं तर त्र्याऐंशी या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर गुवाहाटीला जर या ठिकाणी बघितलं पंच्याण्णव जागा आहेत. त्यानंतर जम्मू श्रीनगरला जर एकोणीस जागा आपण या ठिकाणी बघू शकता. कोलकाताला जर या ठिकाणी बघितलं तर दोनशे एकोणतीस जागा म्हणजे बऱ्यापैकी बाकीच्या याच्यापेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी एकोण दोनशे एकोणतीस म्हटल्यानंतर. त्यानंतर मालदासाठी मित्रांनो बत्तीस आहेत. आणि मुंबईला जर आपल्या या ठिकाणी मुंबई रिजनला जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपण इथं ज ह्या या ठिकाणी पोस्ट पण टोटल पोस्टचा नंबर ऑफ पोस्ट पण जास्त आहेत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं आर आर बी मुंबई, ठीक आहे, या ठिकाणी आपण आर आर बी मुंबईचा जर या ठिकाणी चार्ट बघितला आर आर बी मुंबई, तर या ठिकाणी टोटल जर या ठिकाणी जागा बघितला तर दोनशे छत्तीस आहेत. किती मित्रांनो? दोनशे छत्तीस, म्हणजे बाकीच्या तुलनेपेक्षा. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की ह्या जागा काय जास्त नाहीत, कारण N T P C, group D, group D दहावीवरून आपण माहिती आहे दोन हजार एकोणीसला एक लाख तीन हजार जागा आल्या होत्या, जे की डिसेंबरमध्ये येणार आहे. त्यामुळे मी म्हटलं की ज्यांना काय माहिती नसेल तर त्यांनी मला कॉल करा की दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या भरत्या तुम्ही देऊ शकता. पण कॉल हा सुरुवातीलाच फक्त करायचा आहे, सतत सतत त्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी कॉल करायचा नाही, कारण बाकीच्या पण विद्यार्थ्यांना संधी द्यायची आहे. एका व्यक्तीने ठीक आहे एकदा दोनदा ठीक आहे, परंतु तीन चार पाच सहा असं सतत कॉल करायचा नाही, कारण तो फक्त माहिती घेण्यासाठी एक दोन तीनदा ठीक आहे. मग इथं जर आपण बघितलं तर हे वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो. आपण महाराष्ट्राची बात करतो आहे तर महाराष्ट्राचं जर ती जर या ठिकाणी बघितलं या ठिकाणी भरपूर साऱ्या पोस्ट आहेत मित्रांनो, भरपूर साऱ्या. पॅरामेडिकलची ही जाहिरात मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितली होती, परंतु आज आपल्याला ह्या आरोग्य विभागामध्ये जास्त शिरायचं नाही त्याच्या, कारण आपल्याला या ठिकाणी बारावीवरून तुम्हाला जास्तीत जास्त कोण कोण या ठिकाणी जी संधी आहे त्या ठिकाणी सांगायचं आहे की बारावी पासवरती. तर या ठिकाणी बस आपण बघितलं फील्ड वर्कर, फील्ड वर्करचं हे या ठिकाणी जे पद आहे मित्रांनो त्याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे. ठीक आहे, फील्ड वर्कर त्याची अर्ज करायची तारीख कधीपासून आहे मित्रांनो? सतरा तारखेपासून. ठीक आहे, हे संपूर्ण पॅरामेडिकलची जी जाहिरात आहे मित्रांनो तर सतरा तारखेपासून याचे फॉर्म भरायला ते सोळा नऊपर्यंत भरायचे आहे. ठीक आहे, सोळा नऊपर्यंत. मग ही तुम्हाला यापूर्वी मी सांगितलंच आहे की dietitian, nursing superintendent, audiology, okay, हे सगळं जे आहे आपापल्या पात्रतेनुसार तुम्ही म्हणजे तुमचं जर नर्सिंग रिलेटेड झालेलं असेल, pharmacy, D M L T, okay, त्यानंतर बी फार्मसी, ओके, जेवढं पण या ठिकाणी पोस्ट आहेत जवळपास वीस पोस्ट आहेत, तर तुम्ही त्याच्या रिलेटेड जर असाल तर ही संपूर्ण जाहिरात काय करायची टेलिग्रामवर टाकली आपल्या एक्झामवर टेलिग्रामवर, तिथून तुम्ही पाहायचं आहे. आज आपण फक्त कोणासाठी पाहतोय मित्रांनो तर या ठिकाणी फील्ड वर्करसाठी, बाबा कोण कोण पात्र आहे, ठीक आहे, फील्ड वर्कर. मग बारावीसाठी मित्रांनो कोणकोणते सब्जेक्ट पाहिजे आहेत काय आहे ते पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी वय किती लागतं ते आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. हा वयाचा या ठिकाणी चार्ट तुम्हाला वेगवेगळ्या यासाठी दिलेला आहे. तर आपल्याला काय पाहिजे आहे तर आपल्याला या ठिकाणी फील्ड वर्करसाठी वय किती पाहिजे आहे ते अगोदर बघूया, जेणेकरून वयच बसत नसेल तर पुढं मग आपल्याला काही या ठिकाणी करता येणार नाही. जसं की बघा फील्ड वर्करसाठी जर या ठिकाणी वय बघितलं, लेवल दोनचं पद आहे मित्रांनो, हे एकोणीस हजार नऊशे वेतन आहे आणि अठरा ते तेहतीस या ठिकाणी काय आहे तुमचं या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. किती? अठरा ते तेहतीस या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. एक एक दोन हजार पंचवीसला ही वयोमर्यादा असणार आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर काय सांगितलं मित्रांनो, तर इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर कोरोनामुळे तुम्हाला ज्या या ठिकाणी मित्रांनो संधी हुकलेली होती तर त्यामुळे तीन वर्ष यामध्ये वाढ करून हे वय तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, तीन वर्ष वाढ करून तुम्हाला दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी मित्रांनो तीन वर्ष सूट आहे. ओके, बाकी आपापल्या कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी पण बघू शकता मित्रांनो, बाकीच्या विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी सूट दिलेली आहे. मग आता इथे जर एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे आपण या ठिकाणी बघणार आहोत. फीचं तर मागाशीच बघितलं मित्रांनो, तुम्हाला फी नंतर रिफंड केली जाते, जसं की रेल्वेच्या फक्त अपेअर जरी झाला तरी एक्झाम फी जी आहे ओके, तर रेल्वे काय करतं तुम्हाला नंतर रिटर्न देत असतं.
या ठिकाणी प्रत्येक पोस्टसाठी मित्रांनो मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन किती पाहिजे आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. मग या ठिकाणी नर्सिंग सुपरिटेंडंटसाठी काय पाहिजे आहे, ओके, हे आपापल्या कॅट क्वालिफिकेशननुसार तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये पाहू शकता. आपण या ठिकाणी आज फक्त फील्ड वर्कसाठी पाहू मित्रांनो. तर फील्ड वर्कर भरपूर विद्यार्थी आपले या ठिकाणी पात्र असणार आहेत. लेवल दोनचं पद आहे. आपल्याला माहिती रेल्वेमध्ये जेवढी लेवल जास्त तेवढं काय होतं मित्रांनो, वेतन जास्त भेटत असतं. एकोणीस हजार नऊशे या ठिकाणी भेटत आहे मित्रांनो. आणि कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आहे, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष या ठिकाणी पाहिजे आहे. आणि क्वालिफिकेशन, एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी आता झूम करून दाखवत आहे. ठीक आहे, मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर काय दिलं आहे मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर तुम्हाला या ठिकाणी बारावी पाहिजे आहे. काय पाहिजे? बारावी पाहिजे आहे. ओके, आणि सायन्स पाहिजे आहे, त्यामध्ये बायोलॉजी आणि केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा केमिस्ट्री दोन्हीपैकी एक. आता बारावीला मला वाटतं कोणताही जरी ग्रुप असला तर या दोन्हीपैकी एक तर तुमच्याकडे असणारच आहे, बायोलॉजी तर असेल किंवा केमिस्ट्री तर असेलच असेल. ठीक आहे, कारण तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ ठेवला काय, ओके, त्यानंतर पी सी एम बी ठेवला काय, कोणता जरी ग्रुप ठेवला तर मला वाटतं केमिस्ट्री तर असतोच असतो. ठीक आहे, मग त्यामुळं बारावी सायन्सचे विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो भरपूर प्रमाणामध्ये पात्र होतील. आणि इन केस तुम्ही जरी या ठिकाणी पात्र नसाल, ठीक आहे, समजा तुमचं दहावी झालं असेल, बारावी आर्ट्स झाला असेल, कॉमर्स झाला असेल, ओके, किंवा बी ए बी कॉम झाला असेल, तर मित्रांनो तुमच्यासाठी अजून संधी संपलेली नाही. कारण या ठिकाणी जर रेल्वेने त्यांचं जे ॲन्युअल कॅलेंडर मित्रांनो जाहीर केलेलं आहे, आतापर्यंत भरपूर या ठिकाणी वॅकन्सी येऊन गेल्यात. आर पी एफचे तर फक्त दहावीवरून होते, चौदा मे त्याची लास्ट डेट होती. मग आता या ठिकाणी तुमच्यासाठी काही ताण घ्यायची गरज नाही, अजून भरपूर येणार आहेत. N T P C graduate, okay, N T P C under graduate, ही फक्त ग्रॅज्युएशनवर तुम्ही म्हणजे ग्रॅज्युएशन असेल तर देऊ शकता. ट्वेल्थ बेसवरती हे तुम्ही देऊ शकता मित्रांनो. गेल्या वेळेस जर बघितलं तर जवळपास पस्तीस हजार जागा एन टी पी सीच्या आल्या होत्या. आणि तेही नाही झालं तर शेवटी शेवटी मग दहावीवरून आहे मित्रांनो लेवल वनची, ग्रुप डीची दहावीवरून काही पोस्ट असतात, I T आयवरून काय पोस्ट असतात. गेल्या वेळेस जर बघितलं तर दहावीवरून तुम्ही देऊ शकत होता, ओके, निव्वळ दहावीवरून तर एक लाख तीन हजार एवढी या ठिकाणी गेल्या वेळेस काय होत्या मित्रांनो संख्या होती, पदं होती. त्यामुळे ह्या तर नजर तुमची सगळी ह्या पोस्टवरती असायला पाहिजे. म्हणून म्हटलं की बाबा तुम्ही बारावी सायन्स आला असेल तर आता पॅरामेडिकलची भरायला काही प्रॉब्लेम नाही, भले व्हॅकन्सी कमी आहेत, व्हॅकन्सी कमी आहेत, परंतु नुकसान काहीच नाही, फक्त तुम्हाला से जाण्या येण्याचाच खर्च आहे. ठीक आहे, जा एक्झामला जायचं यायचं एवढंच खर्च आहे, बाकी तुम्हाला फी पण रिटर्न भेटते आहे, ओके, परीक्षेची रेल्वेतर्फे, त्यामुळे त्याचा पण काय ताण घ्यायची गरज नाही. त्यामुळं जरी तुम्ही या ठिकाणी पात्र असाल पॅरामेडिकलचं तर फॉर्म भरा मित्रांनो. आणि त्यासाठी मित्रांनो आपण संपूर्ण अभ्यासक्रम जे तुम्हाला रेल्वे भरतीचा दिलेला आहे, okay, math, reasoning, G K, G एचा, तर हे तुम्हाला एन टी पी सीची परिपूर्ण तयारी होऊन जाईल, ग्रुप डीची या ठिकाणी तयारी होऊन जाईल, आर पी एफची होईल मित्रांनो, ओके, ए एल पी टेक्निशियनची स्टेज वनची या ठिकाणी तुमची संपूर्ण तयारी या ठिकाणी होऊन जात आहे. म्हणजे हे जर आपण या ठिकाणी केलं तर तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्या नोट्स पण भेटत आहे, टेस्ट पण भेटत आहे, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, ठीक आहे. एक्स्ट्रा तुम्हाला कोणतं या ठिकाणी पुस्तक घ्यायची गरज पडणार नाही, कारण नोट्स पण तुम्हाला देतो पी डी एफ स्वरूपामध्ये, लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड क्लास आहेत मित्रांनो. उद्या जर कोणती सरळ सेवा भरती आली तर त्याचीसुद्धा मित्रांनो तयारी आपल्या याच याच्यामध्ये ऑफरमध्ये होऊन जात आहे दोनशे नव्याण्णवच्या. ठीक आहे, त्यामुळे ही मर्यादित काळासाठी ऑफर आहे मित्रांनो, याचा नक्की नक्की लाभ घ्या. कधीही एकोणीसशे नव्याण्णव होईल, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या सुरू आहे. तर रेल्वेची तयारी होते, सोबत सरळ सेवेची पण तयारी होते. लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड तुम्ही पाहू शकता मित्रांनो. नोट्स आहेत, टेस्ट आहेत, ई बुक्स आहे, हे सगळं तुम्हाला यामध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये भेटून जात आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. ओके, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा आणि ज्यांचं बारावीला या ठिकाणी बायोलॉजी किंवा केमिस्ट्री होता त्यांनी तर अवश्य भरा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणी, जिवलग नातेवाईक यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.